शेतकरी बंधूंना नमस्कार. आज आपण शेडनेट हाऊसबद्दल माहिती पाहणार आहोत. हा व्हिडिओ किंवा माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. चला तर आपण आता माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण एका शेडनेट हाऊसच्या पाहणीसाठी आणि तांत्रिक माहिती जाणून घेण्यासाठी व्हिजिट करत आहोत. तर ही माहिती आपल्याला सिन्नर येथील मंडळ कृषी अधिकारी श्री नितीन पगार साहेब सांगणार आहेत. आपण सिन्नर येथील गोंदे या गावचे शेतकरी श्री आव्हाड यांच्या शेडनेट हाऊसमध्ये जात आहोत आणि ही भेट आपल्याला कृषी पर्यवेक्षक बापू शेंडगे साहेब आपल्याबरोबर आहेत. रामेते येथे ते कार्यरत आहेत. तर आता आपण त्यांच्या प्लॉटमध्ये पोचलो आहे. त्यांनी झेंडू आणि भेंडीचे शेडनेट हाऊसमध्ये पीक घेतलेले आहे. तर आपण आता त्यांच्या शेडनेट हाऊसमध्ये आहोत आणि आता पगार साहेब आपल्याला शेडनेट हाऊसच्या तांत्रिक बाबींविषयी माहिती देत आहेत.
घेतलं तर इथं आपला प्रॅक्टिकली काय काय
खाली आपण सर्व ठिकाणी बघताय, खाली काय आपला फाउंडेशन पाईप आहे, बरोबर?
बाहेरून आणायला लोक फाउंडेशन पाईप आहे इकडे एक पडलेला.
हा आणायला 1 मीटरचा फाउंडेशन पाईप आहे, तो 75 सेंटीमीटर खाली गेलेला आहे, म्हणजे किती 2.5 फूट, 2.5 फूट खाली गेलेला आहे, बरोबर?
थोडं बंद कर.
आणि 0.75 फूट काय आहे तो वर आहे. त्याच्यावर मी जर सांगितलं तुम्हाला हा मेन कॉलम आहे, बरोबर?
तिथे कडेला आहे बघा सर, छोटासा पाईप आहे.
हा ओव्हर साईज आहे, याची साईज 60.3 mm आहे आणि खालची जी साईज आहे ती 48.3 mm आहे. त्याच्यामध्ये हा वरचा पाईप त्याच्यामध्ये जाऊन बसलेला आहे आणि त्याला ड्रिल करून त्याला नटबोल्टद्वारे फिटिंग केलेलं आहे. तुम्ही बघू शकता नटबोल्ट लावलेला आहे त्याला, बरोबर? खालचा पाईप 1 मीटरचा होता. आता एक ग्राउंड लेवल जर पकडली तर इथून हा पाईप किती मीटरचा आहे? 4 मीटरचा. याचे डायमीटर किती आहे? 60.3.
शेतकरी मित्रांनो, शेडनेट हाऊसकरता अनुदानासाठी आपण महाDBT portal farmers log इनला अर्ज करू शकता.
बघू शकता मिनिमम 60.3 लागतो आपल्याला, 60.6 आहे तो
कमी कमी पाहिजे.
विजय भाऊचं काम असल्यामुळे त्यांनी तिथे कॉम्प्रोमाइज नाही केलं.
आउटर डायमीटर.
हा होता याच्यामध्ये.
हा फाउंडेशन पाईप आहे आणि त्याच्यामध्ये हा वरचा पाईप त्याचा इन्सर्ट झालेला आहे 60.3, बरोबर?
इकडे दाखव थोडं वर करून.
कॉलम उभे झाले. आता वर बघू शकता तुम्ही, वर जे आहे आपले परले नाही. आता ग्रीड लक्षात घ्या, हा जो स्पेस आहे आणि इकडचा जो स्पेस आहे हा लक्षात घ्या, हा 4 मीटरचा स्पेस आहे ग्रीड आणि इकडचा 6 मीटरचा, 6 बाय 4, बरोबर? आता तुम्हाला याचं जर क्षेत्रफळ काढायचं असेल तर आपण कुठं स्टेप लावत नाही. 200 शेड नेट झाले, आपण कुठं स्टेप लावला नाही. आपण काय मागतो फक्त ग्रीड. हा आधी कॅल्क्युलेशन करून बघा तुमच्या हिशोबानं. हा किती मीटरचा आहे? 4 मीटरचा. हा किती मीटरचा आहे? 6 मीटरचा. करा बरं कॅल्क्युलेशन. 6 चौक 24, एक याचं झालं. टोटल याचं कॅल्क्युलेशन करा, मोजा.
19.
19 आणि असे.
बरोबर. हे जे काही ग्रेड येतील, समजा 18 आले, 18 गुणिले 4, बरोबर, प्लस 2 मीटर बाहेरची हॉकी इकडची आणि 2 मीटर इकडची, असं किती मीटर ऍड करायचं? 4 मीटर. आता 6 मीटरचे समजा तुमचे 10 आहे, 6 गुणिले 10 60, प्लस इकडं 2 मीटर आणि इकडं 2 मीटर, असं किती झालं? आणि हे दोन्हींचा गुणाकार आपलं टोटल एरिया येणार, बरोबर. वर बघा 4 मीटर आणि 6 मीटरची परलीन आहे. खालची जी साईज आहे फाउंडेशनची ती 48.3 mm, कॉलमची साईज 60.3 mm आणि वरची जी साईज आहे ती 42.4 mm.
म्हणजे खालचं आहे ते वरती याच्यामुळं आपोआप कॅल्क्युलेट होईल ना ते.
काय?
वरचं
हा नाही, ते तुम्हाला हे सांगतोय मी.
ते साईज सांगतात.
Size सांगतात, size सांगतात.
वरची पाईप size आहे ना, साईज सांगतात. हा फाउंडेशनचा वेगळा आहे, हा वेगळा आहे आणि तो वेगळा
बरोबर. जे आहे पाईप फक्त मला थोडीशी आघात आहे, तुम्हाला इकडून दाखवतो मी आता.
आहे. तुम्ही फक्त तिकडे तोंड तिकडे करा फक्त सर सांगतात.
हे बघा, हे 2 मीटरचं स्पेसिंग इथं, बरोबर. हा काय आपला हॉकी, बरोबर, हॉकी म्हणतो याला.
एक मिनिट जाऊ दे ना मला.
याच्यावर हा अल्युमिनियम प्रोफाईल फिट केलेला आहे, बरोबर. नंतर हा तुमचा रनर पाईप आहे. हा काय करतो, खालचा तुमचा ॲप्रॉन आणि इन्सेक्ट नेटला फिटिंगसाठी मदत करतो. याच्यामुळे काय स्टॅबिलिटी पण वाढते. पहिलं काय राहायचं, फक्त प्रोफाईल राहायची आपली. प्रोफाईलमुळे काय व्हायचं, ते कागद किंवा हे तुटून जायचं किंवा मग त्याला क्रॅकिंग व्हायचं. आता याच्यामुळे काय झाले, फिटिंग एकदम याची भक्कम झालेली, बरोबर. याच्यामध्ये आता ज्यावेळेस बाहेरून जाशाल त्यावेळेस बघा, याच्यामध्ये लॉकिंग स्प्रिंग टाकलेली, ही जिगजॅग अशी लॉकिंग स्प्रिंग आलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन्हीचं काय झालेलं आहे, फिटिंग झालेलं आहे,
सर तिकडलं एक हे घ्या, प्रोफाईल घ्या, म्हणजे लगेच तो मॅटर काय होतं ते
बरोबर.
याच्यावरती ते माणसं असे पळतात तरी ती नेटाही आणत नाही आणि हेही निघत नाही.
पाईप लक्षात आले, फाउंडेशन झाला, मेन कॉलम झाला, 2 परलिन झाले, 4 मीटर 6 मीटर. नंतर आपला हॉकी झाला, हॉकी आला आपला हा 48 आहे, 48.3 mm ओडी याची,
जो फाउंडेशन.
बरोबर. हा पण तो कुठं कुठं आहे लक्षात घ्या, जिथं 4 मीटरला आणि 6 मीटरला दोन्ही बाजूला आहे. आता काय होतो, 6 मीटर ग्रेड मोठा होतो, बरोबर, मध्ये तर काही टाकू शकत नाही आपण, पण जिथं पेरीफेरी आहे 6 मीटरची तिथं मध्ये एक कॉलम टाकलेला आपण, लक्षात घ्या. 4 मीटरला कुठंच दिसणार नाही तुम्हाला, 6 मीटरला दिसेल फक्त. याला म्हणतात मिडल कॉलम किंवा नॉचिंग कॉलम.
हा ओके.
याला परत हे राहणार आपली काय हॉकी राहणार. ही हॉकी जनरली 42ची वापरली जाते, इथं स्टॅबिलिटीसाठी ही 48ची वापरलेली.
सचिन फोन द्या.
याला परत वर काय आलेलं आहे आपलं प्रोफाईल आलेलं आहे आणि फिटिंग आलेलं आहे, बरोबर. GI pipe आली सर्व लक्षात. नंतर एक पाईप राहिला आपला, हा मेंबर म्हणतो याला. हा हा काय करतो, दोन्हींना धरून ठेवण्याचं काम करतो. आता वर जर फिटिंग पाहिली आपण तर क्लॅम्प अँड ॲसेसरीज सर्व, वेल्डिंग कुठंच नाही. हॉकीला तुम्ही बघा सर्व क्लॅम्पनी जोडलेले आहे. वर मेन कॉलम बघा, तो पण 4 कॉर्नर स्क्वेअरने जोडलेला आहे. सर्व क्लॅम्प अँड ॲसेसरीज आहे, बरोबर.
पुढं वेल्डिंगचा विषयच नाही.
वेल्डिंगचा कुठेच विषय नाही. वेल्डिंग फक्त पॉलिहाऊसमध्ये एकाच पाईपला येते, जो 6.5 मीटरचा पाईप असतो.
6.5.
ब्रॅकेट पण देऊ का तुम्हाला वरती जे लावलेलं?
नाही,
लक्ष देता येईल.
चल नंतर पुढचा पार्ट जाऊया आपण. GI wire, बरोबर, ट्रेलिस ट्वाईन आणि क्रॉप क्लिप.
हां हां
आपण फक्त GI वायरचा अनुदान देतो सध्या, कारण काय होतं प्रॅक्टिकली पॉसिबल राहत नाही.
हां
याने जसं सांगितलं आपल्याला मोका करायचा असतो, आपल्याला घाई असते, त्यांनी फक्त काय करतात नळ्या टाकून देतात.
नाही
प्रॅक्टिकली ते बांधायला कधी येणार, त्याला क्रॉप क्लिप कधी लावणार, त्या दोऱ्या कधी देणार, त्याच्यामुळे आपण फक्त 35 रुपयाने याचं अनुदान देतो. त्याचं टोटल अनुदान 40 रुपये पर मीटर स्क्वेअर आहे. हे जर 1 एकरचं असेल तर 40 गुणिले 4000 असं त्याचं खर्च ग्राह्य धरेल आणि त्याच्या परत 50% अनुदान ग्राह्य धरलं जाईल, बरोबर.
जे वायर 4000. 50%.
GI wire, नंतर याला दोऱ्या येणार, त्याला ट्रेलिस ट्वाईन म्हणतात, आणि खाली त्याला अटकवायला क्रॉप क्लिप. क्रॉप क्लिप कोणी वापरत नाही, डायरेक्ट आपण टाईप करतो त्याला. कंट्रोल कुठे तुमचं फिटर.
ठीक आहे, चला बरं. पीठ असलं की लोक चालतात त्याच्यावर, काय होत नाही.
पॅक झालाय सर, इतके पॅक होत होते ही लॉकिंग.
हा, याच्यामध्ये बघा ग्रीन कलर पण वापरला जातो.
तर
काहीचा इरेक्टरचा ब्रँड असतो ग्रीन वापरायचा, पण थोडं कन्सेप्ट अशी पण ऐकण्यात आली होती का ग्रीन इन्सेक्ट नेट असल्यामुळं रेड माईटचा जो अटॅक आहे तो थोडा कमी होतो. प्रॅक्टिकली काही माहित नाही मला, पण तो अटॅक कमी होतो.
नाही, ते खरं आहे, प्रॅक्टिकली खरंच आहे ते.
ब्लॅक समजा ब्लॅक जर हे केलं याला
ही याच्यात काय म्हणजे कलर्स वाईज काही
हा, आता याला जर ब्लॅक केलं ना, या प्रॉपर्टीवर डिपेंड आहे.
ब्लॅक कलर. हां हां White body
ब्लॅक बॉडी आणि white body. white body काय करते, जेवढे रिफ्लेक्शन आले तेवढे काय करते परत पाठवते.
रिफ्लेक्ट
ब्लॅक बॉडी काय करते, ॲब्सॉर्ब करते.
ॲब्सॉर्ब
तुम्ही जर वर ब्लॅक टाकलं ते काय करणार, खाली टेम्परेचर जास्त वाढवणार.
मेंटेन नाही होत टेम्परेचर. मग याला फॉगर आणखीन
हा, आता पुढच्या पार्ट येतो. इथं फॉगर तुम्ही जर कुठं बसवलं, कुठं जर पाहिलं, मी तुम्हाला सांगितलं फॉगर आपण कुठंच बसवले नाही.
मिस्टिंग, त्याला मिस्टिंग आणि फॉगिंग करावं लागतं.
हा, आता त्याची अडचण काय येते, जनरली खेडेगावात दिवसा लाईट भेटतच नाही.
भेटतच 2 ते
भेटली तर किती 3 दिवस भेटते, 3 दिवस भेटते. आज हा पिरियड आहे, बरोबर. वर काय ऊन तापतंय, ढगाळ वातावरण आहे, ह्युमिडिटी आहे, बरोबर. मावा तुडतुड्याचा अटॅक भयंकर वाढण्याची शक्यता आहे. ज्यावेळेस आपण 3 दिवस चालवले आणि पुढचे 4 दिवस जर बंद राहिले तर रेड माईट आणि सकिंग पेस्ट एवढा अटॅक भयंकर वाढतो, त्याच्यामुळं फॉगर न वापरलेले बरे.
आणि सकिंग पेस्ट
आता काल जी गाईडलाईनची मीटिंग होती, मग त्याच्यामध्ये काय ठरलं, आज जर वर तुमचं मध्ये जर 35 डिग्री टेम्परेचर आहे तर वरून काय करतो आपण, अजून एक नेट टाकतो याला, स्लायडिंग नेट.
नेट टाकतोय
याच्या खाली परत काय येणार आहे, स्लायडिंग नेट येणार.
त्याच्यामुळं.
त्याच्यामुळे टेम्परेचर अजून 5 डिग्रीने कमी व्हायला मदत होणार. फॉगर आपण ठेवलेले पण ते ऑप्शनल मध्ये ठेवलेले, त्याच्यामुळे कंपल्सरी कोणालाच ठेवले नाही. आणि काय होतं, पाण्याचा एक प्रॉब्लेम असतो, क्षार असतं पाण्यामध्ये, वर्ष 2 वर्ष झालं का ते फॉगर 100% बंद पडून जातं.
हा बरोबर सर.
नंतर आपला जो टायमर आहे, कंट्रोल पॅनल विथ टायमर, त्याचं स्पेसिफिकेशन काय आहे, 3 सेकंद बंद राहायला पाहिजे आणि 1 सेकंद चालला पाहिजे.
त्याला ड्रिप चालू राहायला पाहिजे.
ती रिक्वायरमेंट ते कुठंच सॅटिस्फाय करत नाही. आपण काय करतो, मार्केटमध्ये जातो, 10,000 रुपयाचा घेऊन येतो, तो 3 मिनिटं चालतो, 1 मिनिटं बंद होतो, काहीतरी त्याचं वेगळंच असतं.
त्याला सॉल्टी वॉटरचा पण बरं प्रॉब्लेम येतो.
आणि 24 आवर हे नसते, इलेक्ट्रिसिटी नसते.
पण तुम्ही जे म्हटलं तो प्रॉब्लेम आहेच आहे. तर फोगर शक्यतो लावूच नका, कारण की ते बुरशी जे आहे ना ते लगेच धरून घेतं ते.
त्याला ते टेम्परेचर तसं मेंटेन करावं लागेल. जसे आपले ऑप्शनल आयटम आहे, हायग्रोमीटर असेल, थर्मोमीटर असेल, ते सगळं मेंटेन करावं लागेल.
त्या हां.
याचा कन्सेप्ट काय आहे? मायक्रो क्लायमेट, बरोबर? मायक्रो क्लायमेट डेव्हलप करणं. मग त्याला ऑप्शनल काल हेच पर्याय सुचवण्यात आले काल मीटिंगमध्ये की त्याला स्लायडिंग नेट द्या तुम्ही, जर फॉगर द्यायची नसेल तर स्लायडिंग नेट.
स्लायडिंग नेट याला आपण ब्लॅक टाकतोय का समजा?
हे बघा, हे कसं आहे आता दोन प्रकार आहे याच्यामध्ये. आपला समर सीझन असेल, विंटर सीझन असेल आणि समर सीझन असेल. समर सीझनला जर तुम्ही ब्लॅक टाकली तर टेम्परेचर काय होणार, अजून वाढणार आहे.
वाढणार.
त्याच वेळेस ज्यावेळेस हा पिरियड आता समजा नोव्हेंबर डिसेंबर चालू होतं, त्यावेळेस आपण ती ब्लॅक टाकू शकतो.
ब्लॅक टाक. हां, मग मला तेच विचारायचं होतं.
हा,
लोकांना ते
याच्यात जी ग्रीन होती,
ग्रीन आणि व्हाईट
ते रेड माईटसाठी ग्रीन वापरतो असं त्यांच्या निष्कर्षात आलेलं. डिरेक्टरचं म्हणणं आहे, ते प्रॅक्टिकली काही नाही त्याला. बरं, हे बघा, ही कॅबिन बघतोय आपण. कॅबिनचं बघा तुम्ही, कॅबिन कोणत्या मीटरला गेली, कोणत्या ग्रेडला गेलेली ती? 4 मीटरच्या ग्रेडला गेलेली आहे. बघा, तिथं एक कॉलम आहे आपला आणि इकडे एक कॉलम आहे. याची साईज किती आहे? 4 मीटर मध्ये, 4 मीटरचा ग्रेड आहे आणि पुढे किती गेलेला आहे तो? 4 मीटर गेलेला आहे. तो 4 बाय 4 म्हणजे 16 मीटर स्क्वेअर पाहिजे, बरोबर?
16 14
आता प्रॅक्टिकली अडचण काय येते, ज्यावेळेस आता इकडे यांना जागा अवेलेबल होती म्हणून जर त्यांचं बांध इथं असतं तर 2 मीटर ते शक्य नव्हतं.
पण
मग आपल्याला कुठं टाकावं लागले कॅबिन?
बाहेर
या साईडला. या साईडला जर टाकायची तर मध्ये किती मीटर आलं असतं ते? फक्त 3 मीटर. हे लक्षात घ्या, 6 मीटरचा ग्रीड आहे ना, त्यात परत मध्ये एक कॉलम आला, तो किती आला?
3 मीटर.
3 मीटरवरच आला, मग 3 बाय 4 झाले असेल तर त्याला पण अप्रुव्हल येणार आहे. नंतर
अजून एक गोष्ट नोट करा. आता हे जे झेंडू आहे ना, याच्यावरती फक्त नजर मारून घ्या आणि जाताना पुन्हा परत त्या पाटाला लावलेले त्याच्यावरती नजर मारा. एकाच दिवसाचं प्लांटेशन आहे दोन्ही.
त्याचा डिपनेस थोडा, कलर थोडा
ते जे काय असेल ते तुम्ही फक्त तुमच्या माइंडमध्ये ठेवा. सरांना डिस्टर्ब केलं मी, फक्त जाताना ते.
दोन FRP door असत्या. डोरची एंट्री साधारणतः दोन्ही क्रॉस असावी, एक जर तिकडे असला तर दुसरा त्या अपोजिट साईडला असावा.
व्हर्टिकल साईडला
आता याच्यामध्ये बरंच सायन्स आहे, पण ते सायन्स आपण काही फॉलो करत नाही. मध्ये काय असावे, एंट्री करतानाच हे असावे आपलं स्टरलायझेशन साठी तुमचे ते नंतर चप्पल वेगळी असावी वगैरे.
स्टरलायझेशन टँक पाहिजे
हे टिश्यू कल्चर मध्ये असेल किंवा जिथं डेलिशियस तुमचे हे असतात, नर्सरीज असतात, तिथं ते आपलं फॉलो केलं पाहिजे दोन्ही.
मॅक्स टू मॅक्स टिश्यू कल्चरमध्ये.
पण मग हे कसं आहे, हे फील्ड क्रॉप आहे आपलं. फील्ड क्रॉपला शक्यतो जास्त काही प्रॉब्लेम येत नाही आणि बऱ्यापैकी व्हेंटिलेशन असते त्याला. बरं, फॉगर तर काय तुम्हाला दाखवता येत नाही, पण फॉगरची कन्सेप्ट सांगितली तुम्हाला. ड्रीप जो आहे साधारणतः 3-3.5 फुटाचा बेड दिसतोय. एका बेडला आपण 2 लॅटरल देतो, बरोबर? नंतर तुमची सब मेन असेल, मेन सब मेन असेल, तुमचा 1 मीटर किती गेला पाहिजे, 1 मीटर किती चाललं पाहिजे लॅटरल एका साईडला?
किती आलोय बरं एका साईडला लॅटरल किती चाललं पाहिजे? 16 mm लांबीला. आपण 40 मीटरच्या वर अलोड करत नाही.
16 mm असल्यावर 60 पण चालेल ना सर?
आता
नाही चालणार, 40च मीटर चालेल.
दुसरा इथे आहे का नाही तो कन्सेप्ट काय माहिती, पण बऱ्यापैकी ठिकाणी आता शेडनेट जिथे पण झाले, फ्लशिंगला काय होतं आपल्याला प्रत्येक वेळी ते एंड कॅप ओपन करावं लागतं लॅटरलच्या, बरोबर.
चालेल, पण दाब मेंटेन नाही होणार.
तर लोकांनी काय केलं, समजा मध्ये लॅटरल टाकले असेल, सॉरी मध्ये सबमेन टाकले असेल, तर दोन्ही बाजूला पाईप टाकले, परत दोन्ही बाजूला पाईप टाकले आणि त्याला परत एंड कॅप टाकल्या. जर तुम्हाला फ्लशिंग करायचं असेल तर फक्त काय करायचं, त्या पाईपचं एंड कॅप काढायची एकच. पूर्ण सिस्टीमचं फ्लशिंग फक्त तुमच्या इकडे एक एंड कॅप असेल आणि तिकडे एक असेल, तेवढंच पूर्ण फ्लशिंग होणार. फक्त पाईपचा खर्च वाढलेला आहे.
म्हणजे तो ती ड्रिप त्या डायरेक्ट जॉईन करणार.
हा ड्रिप डायरेक्ट जॉईन आहे सर्व. हा ड्रिप डायरेक्ट जॉईन दोन्ही ठिकाणी, इकडून पण आणि तिकडून.
याला काही याची गरज नाही पडत, SLची वगैरे काही गरज नाही पडणार.
कशाची नाही, 20 रुपये पर मीटर स्क्वेअर आहे, बरोबर. एक एकर असेल तर 80,000 रुपये खर्च करायचा धरायचा आणि काय अनुदान देणार तुम्ही 50% वगैरे. फॉगर जर असतील, फॉगरला तुमचं काय येणार, बाहेरून कंट्रोल हेड मधून कनेक्शन येणार, मेन सब मेन येणार, नंतर परत त्याला 20 mm चा लॅटरल राहणार आणि परत त्याचे फॉगर्स राहणार. फॉगरचं स्पेसिंग 3 बाय 3 मीटर राहतं, 3 बाय 3 मीटर. त्याचा खर्च ग्राह्य धरला जातो 25 रुपये पर मीटर स्क्वेअर, म्हणजे एकराला आपण ग्राह्य धरतो फक्त 1 लाख रुपये आणि त्याच्या परत 50% अनुदान.
हे गार लाव रे.
स्ट्रक्चर 499 रुपये पर मीटर स्क्वेअर. आता आपण कंट्रोल हेडकडे जाऊ. काय काय आयटम कसे
1.5 KG.
चला आले सर.
आले का?
याच्यामध्ये दोन टाईप आहेत, एक हॉरिझॉन्टल येतो आणि दुसरा व्हर्टिकल येतो.
एक व्हर्टिकल
हा तुमचा हॉरिझॉन्टल आहे, बरोबर. हा वरून त्याचा इनलेट गेलेला आहे आणि खालून त्याचा काय आउटलेट आहे.
आउटलेट.
पाईपचं कनेक्शन जोडलेलं आहे त्यांनी. मी तुम्हाला जसं बोललो की त्याचा कॅपॅसिटीवर निर्भर करतं. एक एकराचं आहे ना शेडनेट, हा एक एकराचं शेडनेट आहे, 30 गुंठे किंवा 40 गुंठे असेल तर किमान शेतकऱ्याने 25 metre cube hour, metre cube per hour किंवा 30 घेतला पाहिजे.
हम्म.
हा 40 मीटर क्यूब पर आवरचा आहे आणि त्याच्यावर पण तुम्ही बघू शकता तो पण 40 मीटर क्यूब पर आवरचा आहे. म्हणजे काय करेन तो, जेवढे आपल्याला रिक्वायरमेंट आहे, डिस्चार्ज आहे आपला, तेवढे ते वॉटर फिल्टर करून आपल्या प्लॉटला पाठवेल.
दाब
हा जो ओटा आहे हा साधारणतः 3 बाय 2 मीटरचा असतो. कंट्रोल हेडमध्ये काय काय आयटम मी परत सांगतो तुम्हाला. दोन ओटे असतात आपले. कंट्रोल हेड मधले सर्व आयटम ऑप्शनल आहे. आता पहिले सर्व करायला लागायचे, आता जेवढं जेवढं करणार आपण तेवढंच अनुदान देणार, बरोबर.
तेवढं.
3 बाय 2 मीटरचे दोन ओटे राहणार, इथे एक ओटा एकच अनुदान देणार आपण. नंतर आपला फिल्टर राहणार, सँड फिल्टर.
डिश फिल्टर किंवा स्क्रीन फिल्टर दोन्हीपैकी एक असेल. त्यानंतर आपला बायपास असेंब्ली असेल, बायपास त्यांची विहिरीतच असेल बायपास, आणि त्यांचे काही ते GI fitting वगैरे ॲसेसरीज असेल. त्यानंतर venturi with fertigation tank असं आता नवीन कन्सेप्ट कंपल्सरी करायचं चालू आहे. पण ऑलरेडी आपला ड्रिपचा कॉस्ट नॉर्म कमी 20 रुपयाचे, त्याच्यामध्ये तो बसतो न बसतो ते वेगळ्या गोष्टी आहेत. अशा प्रकारे स्ट्रक्चर असतं.
टँक दिला होता ना त्यांनी त्याच्यात एक टँक.
त्यानंतर एकच दिला का आपण फॉगरचं अनुदान काढलेलं नाही, तर टँक ते इरेक्टरने काही त्यांना स्वखुशी म्हणून दिलेला असतो. तर टँक जे असतात आपले 12,500 लिटरचे असतात. तो जनरली 5 5 2.5 असा असावा, पण ते अडीचा कुठेच कॉम्बिनेशन बसत नाही. ते बऱ्यापैकी तुम्ही जर पाहिलं कुठेही पाहिलं तर 5 5 2 असे 12,000चेच बऱ्यापैकी तुम्हाला टँक दिसतात. असे ते दोन ओटे होतं, दोन्हीचा सेटअप असावा.
शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओतील माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तसेच शेडनेट हाऊसकरता आपल्याला 1 एकरला 14 लाखापर्यंत अनुदान आहे. जर आपण डोंगरी भागात राहत असाल तर त्यात 15% ॲड होतात आणि जर पोकरा योजनेअंतर्गत आपला तालुका किंवा जिल्हा निवडलेला असेल, आपले गाव निवडलेले असेल तर 80-90% अनुदान आहे. चला तर आता लगेच महाडीबीटी पोर्टलला जाऊन शेडनेट हाऊसकरता फॉर्म भरा आणि आपण सुद्धा या प्रकारे शेडनेट हाऊसमध्ये नवीन नवीन पिके घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.